नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं काय नवीन घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला माहीत आहे की आपण नवीन नवीन काही ना काहीतरी आपल्या व्हिडिओमध्ये टाकत आहोत. जे काही graphic, reel, Instagram, Facebook marketing हे टोटली माझ्यासारखं तुमचंसुद्धा पाठांतर झालेलं आहे. तर फक्त आपल्याला पाठांतर करायचं नाही आहे, ते कुठेतरी सत्यात उतरवायचं आहे. तर आता बघा, आपला ग्रुपचा पार्ट झाला, पोस्टचा पार्ट झाला, परत त्याच्यामध्ये आपल्याला motivational ही मी केलं खूप सारं, म्हणजे त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. तर त्याच पद्धतीने तुम्ही पुढे चला. तर आत्ताचा जो आजचा जो पार्ट आहे ना, तो आपला थोडासा वेगळा पार्ट आहे की बघा, खूप जणांना प्रश्न पडतो की जर आपलं फेसबुकला अकाउंट असेल तर पर्सनल अकाउंट असेल तर आपण पर्सनल अकाउंटसाठी हे करायचं का, म्हणजे त्याच्यावरती आपण मार्केटिंग करायचं का बिझनेसवरती मार्केटिंग करायचं? तर ह्या गोष्टी आहे. जर आपल्याला पर्सनल अकाउंटवरती मार्केटिंग करायचं म्हटलं तर करू शकतो, नो इश्यू, असं काही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून अकाउंट क्रिएट करायचे एक्स्ट्रा आणि त्या अकाउंटवरती आपल्याला पोस्ट करायचे, हे पर्सनल अकाउंट नाही यूज करायचं तर काहीच हरकत नाही. थांबा, घाई करू नका. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे सुद्धा करू शकता, अतिशय सुंदर. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की आपली ही सगळी सेटिंग आपल्या फेसबुकमध्ये आहे, इंस्टाग्राममध्ये आहे. जर तुम्हाला फेसबुकवरतीच मार्केटिंग करायचं असेल तरी तुम्ही करू शकता आणि तिथे इंस्टाग्राम, फेसबुकसुद्धा लिंक करू शकता. ते सुद्धा मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, याचा फायदा काय होतो आपल्याला, personal account, business account. Personal account तुम्ही पर्सनल यूज करू शकता आणि बिझनेस अकाउंटमध्ये तुम्ही बिझनेस यूज करू शकता. त्याच्यामध्ये पेज खोलू शकता, पेजला खूप सारे लोक तुम्ही इन्व्हाइट करू शकता आणि लोकंसुद्धा आपल्याला फॉलो करतात, तिथे आपले फॉलोअर्स वाढतात. आणि आपण कंटिन्यू पोस्ट त्याच्यावरती टाकत राहिलो, व्हिडिओ टाकत राहिलो, रील्स टाकत राहिलो तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल होत जातं आणि ते व्हायरल झाल्याच्या नंतर कुठे ना कुठेतरी आपल्याला त्याचा फायदा होतो. मग तो फायदा करणं आपण का सोडायचं? आपल्यालाही त्याच्यापासून काही ना काहीतरी फायदा झाला पाहिजे आणि तोच फायदा आपण आपल्या भविष्यामध्ये नक्की करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो चला आता आपण सुरुवात करूया की आपल्याला कसं ते ग हे चेंज करायचे, ग्राफिक कसं चे चेंज करायचे, अकाउंट कसं चेंज करायचे, त्याला लॉगिन कसं करायचे, नवीन अकाउंट कसं बनवायचं, तर ते मी आता तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर मित्रांनो आता आप सगळ्यात प्रथम आपण काय करणार आहे की हे जे आपलं अकाउंट आहे ना, जे मेन पर्सनल अकाउंट, ह्या अकाउंटला मी आलेले आहे. तर ह्या अकाउंटला काय करायचं, जिकडे आपल्या वरती डी पी दिसतो ना, त्या डी पीवरती क्लिक करायचं. बघा हे बेल बेल आयकॉन आहे, त्याच्या बरोबर बाजूला ह्या डी पीवरती आपण क्लिक करायचं. ह्या डी पीवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे आपली स्क्रीन आहे ती स्क्रीन ओपन होते.
आणि ही स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, त्याला अशा प्रकारे स्क्रॉल करायची. ठीक आहे, तर स्क्रॉल केल्याच्या नंतर आता ऑलरेडी ग्रुप कसे बनवायचे, market place, page, event, gaming, create ad, save, field video वगैरे वगैरे जो जे ह्या स्क्रीनवरती आहे ना त्याच्यामधल्या अर्ध्यातली तर माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. पण आता प्रश्न असा आहे आपला की जर आपलं पहिलं पेज असेल, अकाउंट असेल आणि त्या अकाउंटला आपल्याला दुसरं कसं आपल्याला अकाउंट लॉगिन करायचं ना ते आपण इकडे बघणार आहे. तर मग त्याच्यामध्ये काय करायचं की अशा पद्धतीने आपण अकाउंट लॉगिन करत करत गेल्याच्या नंतर तुम्ही जर दुसऱ्यांचं मार्केटिंग करत असाल तर तुम्ही दहा अकाउंटसुद्धा एका फेसबुकमध्ये वीस अकाउंट, तीस अकाउंट यूज करू शकतो. असं काही नाही आहे की एकच अकाउंट आपण यूज केलं पाहिजे आणि त्याच अकाउंटवरती आपण सगळ्या पोस्ट केल्या पाहिजे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे स्क्रीन वरती घ्यायचे आणि वरती घेतल्याच्या नंतर हेल्प सपोर्ट म्हणा, सेटिंग म्हणा किंवा हे जे आहेत ना हे पार्ट, याचं मी तर तुम्हाला नंतर एक एक पार्ट करून सांगेलच. पण आता सगळ्यात प्रथम जर तर पहा अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन झालेली आहे. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, लॉग आउटवर क्लिक करायचे. लॉग आउटवरती क्लिक केल्याच्या नंतर दोन नावं येतील, एक कॅन्सल येईल, एक लॉग आउट येईल. जर तुम्हाला हेच अकाउंट ठेवायचं असेल तर कॅन्सलवरती क्लिक करा, लॉग आउट करायचं असेल तर लॉग आउटवरती करा. आता लॉग आउटवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली स्क्रीन ओपन होते. तर माझ्याकडे ही जी अकाउंट आहे ही दुसऱ्यांची आहे, म्हणजे ज्या लोकांचं मी मार्केटिंग करते त्या लोकांची ही अकाउंट आहे. तुम्ही बघू शकता की एवढे सगळे अकाउंट आपल्या फेसबुकला आपण ठेवू शकतो. ह्याच्यापेक्षाही जास्त आहे पण ते जेवढे दाखवायचे तेवढंच दाखवतं. तर आपण जर दुसऱ्यांचे अकाउंटचे मेल I D आणि पासवर्ड जर आपण इकडे टाकले तर ते लॉगिंग होतं. आता तुमचं एक अकाउंट आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला दुसरं अकाउंट लॉगिन करायचं तर काय करायचं, लॉग इन अनदर अकाउंट, सगळ्यात खाली बघा त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आणि जर नवीन अकाउंट ओपन करायचं म्हटलं तर क्रिएट न्यू ॲडवरती आपण क्लिक करायचं. मग अशा प्रकारे गेट स्टार्टवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जी पुढची प्रोसेस आहे अकाउंट ओपनिंगची ती आपल्याला ते करायला सांगतं.
हम इस ऑडियो से आप।
ठीक आहे, तर आता मी अकाउंट ओपन नाही करत आहे, मी तुम्हाला लॉग आउट कसं करायचं ते सांगते की दोन अकाउंट असेल तर. आता लॉग इन अनदर अकाउंटवरती क्लिक केल्याच्या नंतर ते काय करतं माहिती आहे का, जे आपल्याला मेल I D आणि पासवर्ड ते मागतं. आता मेल I D आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर आता इथं लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर लगेच आपल्याला दुसरं अकाउंट ओपन होतं. आता सध्या मी इकडे मोबाईल I D आणि हे नाही टाकत आहे कारण ऑलरेडी माझ्याकडे सगळे अकाउंट लॉगिंग आहे आणि मला ते टाकायची आता गरज नाही आहे. पण जर तुमच्यावरती जर अशी वेळ आली तर काय करायचं, वरती मोबाईल नंबर किंवा ईमेल ॲड्रेस असं नाव आहे त्याच्यावरती ते हे टाकायचं आणि पासवर्ड टाकायचं आणि लॉगिन करायचं. लॉगिन केल्याच्या नंतर आपलं दुसरं अकाउंट लगेच ओपन होतं. तर एवढं सोपं आहे. अशा प्रकारे तुम्ही एक नाही, दोन नाही, चार नाही तर दहा, पंधरा, वीस अकाउंट एका ह्याच्यावरती ठेवू शकता आणि तुम्ही स्वतःचं मार्केटिंग स्वतः खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. अशाच पद्धतीने दुसऱ्यांचा बिझनेसही मार्केटिंग करायचं आहे तर मी तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळी स्टेप्स मी तुम्हाला सांगत आहे. आत्ता मी तरी सध्या फेसबुकवरती आपल्याला कसं मार्केटिंग करायचं, पोस्ट कशी टाकायची, ग्रुप कसं बनवायचं, असे वेगवेगळे वेगवेगळे पार्ट मी सांगत आहे. तर हाच एक त्याच्यामधला पार्ट होता आणि अतिशय सोपे आणि सुंदर पद्धतीने मी तुम्हाला हा समजून सांगितलेला आहे. तर कुठलंही मार्केटिंग असो, बघा हे डेव्हलपरचं असो किंवा मग ही काय आपलं म्हणजे आता कसं माहिती आहे का, ते त्यांच्या त्यांच्या नावाने ते ओपन करत असतात हे अकाउंट, म्हणजे त्यांचं जे बिझनेस आहे त्या नावाने ते ओपन करतात. तर आपणही अशा पद्धतीनेही आपण ओपन केलेलं आहे. तर तुम्हाला वाटेल ना ते अकाउंट तुम्ही लॉग इन करू शकता. आता बघा माझं दुसरं अकाउंट होतं, तिथं एका ओंकार धुमाळ नावाचं जे अकाउंट होतं त्या अकाउंटवरती मी क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर ते अकाउंट लॉग इन झालं. तर अशा पद्धतीने पुन्हा जर तुम्हाला लॉग इन करायचं म्हणलं तर तीन लाईनीवरती क्लिक करायचं. तीन लाईनीवरती क्लिक करून स्क्रीन स्क्रॉल करायची, थोडी वरती घ्यायची आणि लॉग आउटवरती क्लिक करून लॉग आउट करायचं. लॉग आउट केल्याच्या नंतर जे पासवर्ड मेल I D टाकून आपण त्या अकाउंटला जाऊ शकतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या
तर पहा, एका एका मोबाईलमध्ये आपण किती फेसबुक ॲप यूज करू शकतो, किती अकाउंट यूज करू शकतो हे तर तुम्हाला कळालेलंच आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा आपल्या फे मोबाईलमध्ये किती अकाउंट ओपन करू शकता. प्रत्येक म्हणजे जे दुसऱ्यांचं जरी तुम्ही मार्केटिंग करत असाल ना तर ह्याच पद्धतीने आपण आपल्या मोबाईलमध्ये अकाउंट क्रिएट करायचं आणि ते क्रिएट केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपण लॉग इन करायचं. तर ही खूप सोपी पद्धत आहे. भरपूर जणांना माहीत नव्हती की आपण पर्सनल अकाउंट असेल तर दुसरं अकाउंट कसं यूज करायचं, ते लॉग आउट कसं करायचं आणि लॉग आउट केल्याच्या नंतर ते मेल I D password मागतं, मग मेल I D password नेमका कोणता टाकायचा, त्या पण गोष्टी मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या नक्की तुम्ही फॉलो करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि भविष्यामध्ये कुठे ना कुठेतरी आपण त्याच्या मार्गाने कुठेतरी आपण स्वतःचा बिझनेस आपण मार्केटमध्ये घेऊन येऊन आपल्याला फायदा करून घेऊ शकतो. तर हे खूप महत्त्वाचं होतं. हा व्हिडिओ तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा आणि जेणेकरून त्यांनासुद्धा की असे व्हिडिओ पाहायला मिळतील की ते त्यांच्या फायद्याचे असतील. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.